मुंबई येथे झालेल्या महाराष्ट्र सुपर मॉडेल 2025 या भव्य राज्यस्तरीय मॉडेलिंग स्पर्धेत मिरजेचा 13 वर्षीय जेसन होळकर याने चमकदार कामगिरी करीत टीन महाराष्ट्र सुपर मॉडेल 2025मधील बेस्ट वॉक अवॉर्ड पटकावला आहे. जेसन हा मिरज येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आठवीत शिक्षण घेत असून मूळचा कुस्तीपटू आहे. वस्ताद मलगोंड पाटील व पैलवान युवराज पाटील यांच्याकडे कुस्ती शिकत आहे. सुदृढ शरीरयष्टी आणि आत्मविश्वासपूर्ण व्यक्तिमत्वामुळे त्याने परीक्षक आणि प्रेक्षकांची मने जिंकली. ही स्पर्धा युनिक फॅशन लुक या कंपनीने आयोजित केली होती. लॅक्मे अकॅडमी मेकअप पार्टनर म्हणून काम पाहिले. या कार्यक्रमाचे आयोजन गोपाल शर्मा यांनी केले, तर फॅशन तज्ज्ञ दीप्ती वोरा आणि किट्टी खन्ना यांनी जेसनला मार्गदर्शन केले. पुणे, नाशिक, नागपूर, मुंबईसह राज्यातील विविध भागातील स्पर्धक या शोमध्ये सहभागी झाले होते. यामध्ये जेसन हा सर्वात लहान स्पर्धक ठरला. रॅम्प वॉक दरम्यान जेसनला प्रेक्षकाकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे इंट्रोडक्शन राऊंडमध्ये त्याने कुस्ती व पैलवानकीबद्दल बोलताच उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. मिरज, सांगली भागातून अशा प्रकारच्या स्पर्धेत सहभागी होणारा जेसन हा एकमेव मॉडेल ठरला आहे. त्याच्या या यशामुळे स्थानिक तरुणाईला मॉडेलिंग क्षेत्रात पुढे जाण्याची प्रेरणा मिळणार आहे. आपल्या यशाचे श्रेय वस्ताद मलगोंडा पाटील तसेच आई वडिलांच्या पाठबळाला देत नियमित व्यायाम आणि शिस्त यामुळेच मला हे यश मिळाले, असे जेसनने सांगितले. माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये जेसनचा भव्य सत्कार केला व त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.